किशोर बोरकर हे गेल्या 30 वर्षांपासून काँग्रेस पक्षाच्या विविध पदांवरती कार्य करीत आहेत. यासोबतच पक्षाच्या वतीने सोपविलेली Amravati शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदावर त्यांनी सतत 3 वर्षे यशस्वीपणे कार्य केले आहे. Amravati शहरामध्ये त्यांनी सर्वांना सोबत घेऊन काँग्रेस पक्षाकरिता भरीव कार्य केले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन दिव्यांग क्षेत्रातील दीर्घ अनुभवाचा त्यांचा विचार करून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा सोनिया गांधी आणि प्रदेश प्रभारी HK Patil यांच्या मान्यतेने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस दिव्यांग विभागाच्या प्रदेश अध्यक्षपदावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी नियुक्ती केली आहे. काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांची प्रदेश दिव्यांग अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. किशोर बोरकर हे स्वतः दिव्यांग असून दिव्यांग बांधवांच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक पुनर्वसनाकरिता त्यांनी उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल तत्कालीन राज्यपाल डॉक्टर PC Alexander यांच्या हस्ते 1995 ते 96 चा राज्य पुरस्कार देऊन शासनाने त्यांना सन्मानित केलेला आहे.
नमस्कार, मी किशोर बोरकर. आता नव्यानेच माझी आमच्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आमच्या सन्माननीय आदरणीय प्राणप्रिय नेत्या सोनियाजी गांधी, आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी, महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी HK Patil साहेब यांच्या मान्यतेने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष तथा महसूल मंत्री यांनी माझी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस दिव्यांग विभागाच्या प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. ही माझी नियुक्ती झाल्याबद्दल मी प्रथमतः सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, बाळासाहेबजी थोरात, मुकुलजी वासनिक, HK Patil साहेब आणि काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे सर्व सन्माननीय स्नेही, आज माझ्यासोबत जे बसलेले आहेत ते अखिल भारतीय युवक काँग्रेसचे महासचिव, ज्यांनी संपूर्ण देशात आक्रमकतेने भाजपच्या तानाशाही विरोधात जे सतत आंदोलन त्यांनी जे चालवलेलं आहे, अखिल भारतीय युवक काँग्रेस नेमकी काय करते हे आमच्या भैया पवार यांच्या रूपाने संपूर्ण देशाला बघायला मिळत आहेत. ते माझे ज्येष्ठ सहकारी आज माझ्या बाजूने बसलेले आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने माझी या दिव्यांग अध्यक्षपदावर जाणीवपूर्वक निवड केली. आमच्या वरिष्ठांचं म्हणणं असं आहे की किशोर बोरकर हे स्वतः दिव्यांग आहेत आणि दिव्यांग क्षेत्रात गेल्या 25-30 वर्षापासनं काँग्रेस पक्षाच्या बॅनरखाली काम करत आहेत.
आज 2016 हा कायदा जरी मंजूर झाला असला तरीही परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाच्या संविधानामध्ये दिव्यांग कायदा भविष्यात करण्यात येईल आणि करावा अशी तरतूद केली आहे हे मलासुद्धा माहिती नव्हतं. आमच्या दिव्यांग बांधवांच्या ज्या काही राष्ट्रीय कॉन्फरन्स होतात त्यामधून मला ही माहिती मिळाली. म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही नतमस्तक होतो. दिव्यांगासाठी आज जे काही अनेक कायदे आहेत ते स्पष्ट सांगायचं झाल्यास फक्त कागदावरती आहेत. देशात प्रथमतः 1995चा जो दिव्यांग कायदा आला तो राजीवजींच्या विशेष प्रयत्नाने आला. तिथून या दिव्यांगांच्या विकासाची दिशा या देशात सुरुवात झाली होती. आणि म्हणूनच काँग्रेस पक्षाने, सोनियाजींनी जसं काँग्रेस पक्षात विविध जाती गटाच्या साठी स्वतंत्र कक्ष आहेत, शेतकऱ्यांसाठी एक सेल आहे, OBC बांधवांसाठी स्वतंत्र सेल आहे, अनुसूचित जाती जमाती करताना सेल आहे, महिला काँग्रेस आहे, युवक काँग्रेस आहे, तसं दिव्यांगासाठी सुद्धा आज स्वतंत्र आमच्या पक्षाने हा एक विभाग सुरू केला. त्याबद्दल मी आमच्या पक्षाच्या सर्व वरिष्ठांचे मनपूर्वक अपंग बांधवांच्या वतीने आभार मानतो. या महाराष्ट्रात आज जवळपास 28 ते 30 लाख दिव्यांग बांधवांची संख्या आहे. आता नव्याने जे कायदे झाले आहेत, जो दिव्यांगांचा जो कायदा आला आहे त्यामध्ये आता 21 दिव्यांग बांधवांच्या कॅटेगरी आल्या, प्रवर्ग आले. 2016च्या आधी केवळ 7च कॅटेगरी होत्या, जसं अंध, मुकबधीर, अस्थिव्यंग, मतिमंद. आता यामध्ये ज्यांची तीव्र जे हालचाल करू शकत नाही, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचाही सिकल सेलसारख्या या सर्वांचा आता या दिव्यांग कायद्यामध्ये अपंग वर्गवारीमध्ये समावेश झालेला आहे. ह्या कायद्याचं एक विशेष सांगण्यासारखं आहे, ते माहीत व्हायला पाहिजे जनतेला, ते असं की आता दिव्यांगांना जे लोकभाषेत त्यांच्या व्यंगतेवरून जे संबोधण्यात येत होतं जाहीरपणे, आता तसं करण्याची कोणाला मुभा दिलेली नाही. कायद्याने त्यावर शिक्षेची तरतूद केली आहे. सार्वजनिक ठिकाणी दिव्यांग बांधवांची हेटाळणी करणे, त्यांना अपमान करणे, त्यांना त्या नावाने संबोधणे, जर असं कोणी केलं तर त्याला 5 लाखाचा दंड आणि 5 वर्षाची शिक्षा असलेली तरतूद या कायद्यामध्ये आहे. हे विशेष या कायद्याचं मला आवर्जून सांगायचं वाटते. दिव्यांग बांधवांना सोयीसुविधा मिळवण्यासाठी सरकारी अधिकारी किती हेळसांडपणा करतात हे सांगायची गरज नाही. सुदृढ माणसालाही त्यांच्या सोयीसुविधा मिळण्यासाठी कोणतंही शासनाने पाहिजे तसा पुढाकार घेतला नाही. म्हणून आता आमच्यासमोर हे फार आव्हान आहे. दिव्यांग बांधवांचा शासकीय सेवेतील अनुशेष, त्यांच्या सोयीसुविधा मिळवून देणे, ह्या सगळ्या बाबींसाठी आता मला सर्व सामूहिक नेतृत्वाची, सामूहिक सहकार्याची जर मला साथ मिळाली तर काहीतरी प्रमाणात आम्ही दिव्यांग बांधवांना न्याय मिळवून देऊ. आज मी महाराष्ट्रातील सर्व जनतेला, सर्व नागरिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, राजकीय कार्यकर्त्यांना या निमित्ताने विनंती आणि आवाहन करतो की दिव्यांग बांधवांसाठी जे कायदे, ज्या सोयीसुविधा आहेत तिथं पक्षभेद न करता, आज जरी मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष जरी झालो दिव्यांग विभागाचा, पण मी सांगितलं वरिष्ठांना की हे जरी असलं परंतु आपल्याला पक्षीय राजकारण करता येणार नाही आणि दिव्यांग बांधवसुद्धा आज तो वंचित आहे, त्याला पहिल्यांदा त्यांच्या हक्क अधिकाराची जाणीव करून देणं आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी जिथे जिथे दिव्यांग बांधव दिसतील त्या सर्व नागरिकांनी, लोकप्रतिनिधींनी, जागरूक नागरिकांनी, विशेष करून वृत्तपत्र मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी मदत करावं. त्यासाठी आम्ही मदत करायला तयार आहोत. आज या प्रसंगी आम्हाला आमचे विचार या निमित्ताने ठेवता आले.
राज्य व केंद्र शासनाच्या दिव्यांग बांधवांच्या संबंधित समित्यांवरती त्यांनी कार्यसुद्धा केलेले आहे. या समितीच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांचे प्रश्न सोडविण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले असून राज्य व केंद्र शासनाच्या दिव्यांग बांधवांच्या युरोप अभ्यास दौऱ्यामध्ये राज्य व केंद्र शासनाच्या वरिष्ठ IAS अधिकाऱ्यांचा समावेश असलेल्या अभ्यास गटामध्ये किशोर बोरकर यांचा शासनाने समावेश केला होता. गेल्या बऱ्याच वर्षांपासून शासनाच्या योजनांमधून दिव्यांग बांधवांना उपयुक्त साधने मान्यवरांच्या उपस्थितीत किशोर बोरकर नेहमी मिळवून देत असून दिव्यांग बांधवांकरिता शिबिरे आयोजित करून शासकीय व निमशासकीय योजनांचा लाभ त्यांना मिळवून देण्यामध्ये ते अग्रेसर असतात. किशोर बोरकर यांच्या नियुक्तीबद्दल अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मुकुल वासनिक, प्रांताध्यक्ष बाळासाहेब थोरात, बांधकाम मंत्री अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री ऊर्जामंत्री डॉक्टर नितीन राऊत, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, महिला व बाल विकास मंत्री तसेच प्रदेशचे माजी प्रांताध्यक्ष माणिकराव ठाकरे, सहप्रभारी आशिष दुआ, आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्यकारी अध्यक्ष मुझफ्फर हुसेन, सरचिटणीस मोहन जोशी, ॲडव्होकेट गणेश पाटील, माजी आमदार कल्याण काळे यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. त्यांच्यासोबतच amravati आगमन झाल्यानंतर त्यांच्या निवासस्थानी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्यासह अनेक क्षेत्रातील नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी मतदार वृत्तपत्राचे संपादक advocate Dilip Edatkar, advocate PS Khadse, युवक काँग्रेसचे भैया पवार, नगरसेवक विलास इंगोले, सलीम मीरावाले, प्राध्यापक सुभाष गवई, जगदीश गोवर्धन यांच्यासह अनेकांनी पुष्पगुच्छ देऊन किशोर बोरकर यांना शुभेच्छा दिल्या.
मी सर्वप्रथम किशोरभाऊ बोरकर यांचे अभिनंदन करतो आणि ज्या पद्धतीनं किशोरभाऊंनी मागच्या 3 वर्षात सक्रियतेने amravati शहर जिल्हा अध्यक्ष असताना काँग्रेसचे जे काम केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून त्यांना जी पक्षश्रेष्ठींनी आज बढती दिलेली आहे त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि ह्या अनुषंगाने काँग्रेसने इथे एक उदाहरण दिलेलं आहे की जर का कोणी काम करेल, पद्धतशीरपणे काम करेल, पक्षाच्या विचारसरणीला धरून काम करेल, पक्षाला वाढवण्याचं काम करेल, त्याच्याकडे पक्ष कधीच दुर्लक्ष करणार नाही. आणि ह्या पद्धतीनं त्यांना जे पद दिलं गेलं, महाराष्ट्र प्रदेश दिव्यांग सेलचं अध्यक्ष करण्यात आलं. मला पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर की ह्या पदाला, मी नेहमी असं म्हणतो की पद मोठं नसते, पदाला भूषवणारी व्यक्ती मोठी असते. त्या पदाला ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की कशा पद्धतीने काम होणार आहे, कशा पद्धतीने आणखी त्या संघटन ते करतील, तर तेव्हा तर दिव्यांग सेलचे पहिले अध्यक्ष किशोरभाऊ यांना केलेलं आहे.
पहिला अध्यक्ष मी.
तर मला वाटतं पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या केलेल्या कामाची पावती त्यांना दिलेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की किशोरभाऊ फार महत्त्वपूर्ण हे पद आहे, कारण किशोरभाऊंनी स्वतः आता सांगितलं की ज्या पद्धतीनं आपण पाहतो की दिव्यांग जे लोक आहेत त्यांच्यासोबत न्याय बऱ्याच ठिकाणी होत नाही, त्यांची लढाई लढण्याचं काम किशोरभाऊ लढतील हा पूर्ण विश्वास मला आहे. पुन्हा एकदा मी पक्षश्रेष्ठींचे आभार मानतो आणि आदरणीय किशोरभाऊ बोरकरांना येणाऱ्या त्यांच्या भविष्याच्या वाटचालीबद्दल शुभेच्छा देतो.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.